महाविकास आघाडीचे औरंगाबाद लोकसभेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ आज शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये बोलताना शरद पवारांनी केंद्र सरकारवरती जोरदार टीका केली आहे.
मी इथे यायच्या आधी मोदी साहेबांचं भाषण ऐकत होतो, ते आज marathwada त आहे आणि श्रवण भाषणामध्ये त्यांनी सांगितलं काय, हे भाषण असो, याच्या आधीचं भाषण असो, अन्य राज्याची भाषणं असो, अपेक्षा अशी असते की देशाचा प्रधानमंत्री हा सर्व देशाचा असतो. यांची भाषणं ऐकली, यांचे विचार समजून घेतले तर एक गोष्ट स्पष्ट होते की हे सर्व देशाचे प्रधानमंत्री नाही, ते भाजपचे प्रधानमंत्री आहेत. देशाचं नेतृत्व ही करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवावा लागतो. मतभिन्नता असू शकते, पण राष्ट्रीय दृष्टिकोन याची राष्ट्रीय गरज असते. आज मोदी कुठेही गेल्याच्या नंतर आपण राष्ट्राचे प्रतिनिधी आहोत, राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवला पाहिजे याचं विस्मरण त्यांना होतं. आणि ते सातत्यानं कधी नेहरूंच्या टीका कर, कधी राहुल गांधींच्या टीका कर, कधी माझ्यावर टीका कर, कधी आघाडीवर टीका कर. या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही प्रधानमंत्री आहात, तुम्ही काय करणार हे देशाला सांगा. जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आयुष्यातली दहा वर्षापेक्षा जास्त वर्ष ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढायला घालवली, तुरुंगामध्ये गेले, स्वतःच्या घरदाराचा विचार केला नाही. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश संसदीय लोकशाही पद्धतीने चालला पाहिजे यासाठी प्रयत्न केले, विज्ञानाला प्रोत्साहित केलं आणि जगातली महत्त्वाची सत्ता भारत व्हावी यासाठी त्यांनी अखंड प्रयत्न केले. असं देशाच्यासाठी प्रचंड योगदान देणारं जवाहरलाल नेहरूंच्यासारखं नेतृत्व आणि त्याच्या व्यक्तिगत टीका करणं, याचा अर्थ आज या देशाचे प्रधानमंत्री त्यांची मानसिकता काय हे या निमित्तानं स्पष्ट होतं.
जातात राज्यामध्ये अनेक गोष्टी सांगतात, आश्वासनामागे आश्वासन सांगितलं त्यांनी की माझ्या हातात सत्ता द्या, पन्नास दिवसाच्या आत मी महागाईचा प्रश्न सोडवतो. महागाईचा प्रश्न सोडवला, कशाच्या किमती केल्या? आज त्यांनी सांगितलं पन्नास दिवसाच्या आत मी पेट्रोल, डिझेल, गॅस या सगळ्याच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी केली. त्यांनी एकदा केंद्र सरकारवर टीका केली तर आज त्या केजरीवालला तुरुंगात टाकलेले आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात, अन्य राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात, पश्चिम बंगालचे मंत्री तुरुंगात, पंजाबचे मुख्यमंत्री तुरुंगात. शेवटी निर्वाचित झालेले लोकांचे प्रतिनिधी त्याची धोरणं ही योग्य रीतीनं राबवण्याच्यासाठी प्रयत्न करत असतील आणि ते करत असताना केंद्राचं सहाय्य होत असेल तर त्या केंद्राच्याकडं टीका टिप्पणी केली तर या मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना तुरुंगात टाकण्याचं काम जे राज्यकर्ते करतात, याचा अर्थ स्वच्छ आहे की हे राज्यकर्ते या देशाला हुकुमशाहीच्या रस्त्याने देत आहेत आणि ती हुकुमशाही तुमची माझी लोकशाही उद्ध्वस्त करेल, तुमचा माझा अधिकार हा उद्ध्वस्त करेल. आणि म्हणून हाच निकाल आपल्याला घ्यायचा. आता अनेक तास या ठिकाणी बसतात, मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण लोकशाहीवरचं संकट, घटनेवरचं संकट आणि सामान्य माणसाच्या मूलभूत प्रश्नाच्याकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका ही स्थिती जर या ठिकाणी असेल तर त्याला उत्तर द्यावं लागेल आणि ते उत्तर द्यायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांचा शंभर टक्के पराभव करणं आणि या मतदारसंघामध्ये काळे आणि खैरे यांना मोठ्या मताने विजय करणं हेच काम तुम्ही करावं, त्याला आमची साथ राहील ही खात्री या ठिकाणी देतो. माझे दोन शब्द संपवतो.